महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक दोन क मधील नगरसेविका शालन शंकर शिंदे यांना उमेदवारी दिल्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेण्यावरून निर्माण झालेल्या वादातून बाळासाहेब सर्वदे या तरुणाचा खून झाला या प्रकरणी आज डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार माकप मनसे व इतर पक्षांकडून मूक आंदोलन करण्यात आले माध्यमातून काल परवा जे सोलापुरात घटना घडली त्याच्या विरोधात आज आम्ही मूक आंदोलन शांततेत लोकशाही पद्धतीने आम्ही आज केलं जो निरागस जीव गेला त्याच्या समर्थना त्याच्या कुटुंबियाच्या सोबत आम्ही आहोत भारतीय जनता पक्षाची जी सत्तेसाठी भूक आहे त्यासाठी ते कोणत्याही पद्धती ते, ते काहीही करू शकतात विजय हासिल करण्यासाठी भाजपचा खरा चेहरा जो आहे तो आज सगळ्यांसमोर आलाय कारण का फक्त पैसा सत्ता नाही पण आता ते रक्तावर येऊन थांबल आणि या सोलापूरकरांना त्यांचा खरा चेहरा दिसला की ते लोकांच्या सेवेसाठी त्यांना सत्ता नकोय पण जीव घेऊन सत्तेत येण्यासाठी भाजपचं कट कार्यस्थान था। पहिल्यापासून चालू आहे आज तो खरा चेहरा त्यांचा एक्सपोज झालाय दोन निरागस लोकांमध्ये कुटुंबांमध्ये भांडणं लावण्यात त्यांची त्याच्यामधला एक निरागस जीव बळी घेण्याचं कट कारस्थान केवळ सत्तेसाठी बिनविरोध होण्यासाठी निवडणूक हे सगळं चालू आहे आणि फक्त सोलापुरात पण ठिकठिकाणी चाललंय लोकशाही संविधानाचे वारंवार अपमान होतोय मग ते फॉर्म घेण्याच्या एबी फॉर्मचा विषय असेल विड्रॉयलचा विषय असेल आज भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतं निवडणूक लढण्यासाठी हे साबित झालंय आणि त्या सगळ्या प्रशासन आणि शासनाच्या विरोधात त्यांचं जे कट कारस्थान चालू आहे त्याच्या विरोधात आज आम्ही मुक मोर्चा इथे या ठिकाणी घेतला ह्याच्यानंतर पण आमची लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवण्यासाठी आणि जनसेवा करण्यासाठी आमची जी लढाई आहे या राक्षसी भाजपाच्या विरोधात ती आम्ही चालू ठेवणार बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद